भोर वरंधा घाटात इको कारचा अपघात, कार पाचशे फूट दरीत कोसळली, एक ठार आठ जखमी. भोर महाड मार्गावरील वरंधा घाटातील उंबर्डेवाडी तालुका भोर येथील वळणावरून महाडकडून भोरच्या दिशेने जाणारी चारचाकी इको गाडी एम एच बारा यू जे नव्याण्णव सत्तावन्न अंदाजे पाचशे फूट दरीत कोसळून सोमवार दिनांक सत्तावीस रोजी पहाटे चारच्या सुमारास अपघात झाला. अपघातात एकाचा मृत्यू तर आठ जण जखमी झाले असून सर्व पुण्यातील असल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून अपघाताचे कारण अद्यापही अस्पष्ट आहे. मिळालेल्या माहितीनुसार अपघातात शुभम शिर्के वय बावीस, जनता वसाहत पुणे याचा मृत्यू झाला आहे. तर मंगेश गुजर वय सव्वीस, दत्तवाडी, अशोक गायकवाड वय एकोणतीस, राहणार भवानीपेठ, सिद्धार्थ गणधणे वय सव्वीस, राहणार दांडेकर पूल, सौरभ महादे वय बावीस, राहणार पार्वती गणेश लवंडे वय सत्तावीस, राहणार धायरी, अभिषेक रेळेकर वय पंचवीस, राहणार नारायणपेठ, यशराज चंद्रलोकुल वय बावीस, घोरपडेपेठ आणि आकाश आडकर वय पंचवीस, राहणार दत्तनगर अशी जखमींची नावं आहेत. भोर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून स्थानिक व सह्याद्री रेस्क्यू टीमच्या मदतीने जखमींना दरीतून बाहेर काढण्यात आले असून मृतदेह व जखमींना भोर उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. भोर पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार राहुल मखरे, सुनील चव्हाण, सागर झेंडे, वारवणचे पोलीस पाटील सुधीर दिघे, स्थानिक ग्रामस्थ भाऊ उमराटकर, विठ्ठल पोळ, निलेश उमराटकर, अक्षय धुमाळ, निलेश पोळ यांनी घटनास्थळी पोहोचून मदत केली. या संपूर्ण अपघाताचा पुढील तपास भोर पोलीस करत आहेत. जागृत महाराष्ट्र न्यूज संपादक अमोल भालेराव, जागृत महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.